सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज पंधरा ऑगस्ट. तुम्हा सर्वांना ऑनलाईन ऑफलाईन बॅच, त्याच पद्धतीनं यूट्यूबवरचे जवळजवळ तेवीस हजार विद्यार्थी पूर्ण होत आलेले आहेत. त्या सर्वांना आपल्या स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लक्षात घ्या, यावेळचा पंधरा ऑगस्ट तुमच्या हातून नाही झाला असेल, पण येणारा पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारी हा तुमच्या हातनं असणारा लक्षात ठेवायचं. त्यामुळे हे जर पुण्य मिळवायचं असेल तर आत्तापासून घासायला सुरुवात करा, जेणेकरून येणारे दिवस जे आहेत ते तुमच्या असतील, तुमच्या हातामध्ये दोरी असेल आणि मग ध्वजाचा मान जो असेल तो तुमचा असेल. ठीक आहे. सो हाच एक शपथ घेऊन किंवा हीच एक शपथ घेऊन आपण आता आजचा व्हिडिओ सुरू करणार आहोत. सगळ्या विद्यार्थ्यांचे प्रश्न होते वारंवार की सर सीपी मुंबई पोलीस भरतीबद्दल किंवा पुणे जे काय आहे पुणे कारागृह त्याच्याबद्दल काय अपडेट आहे का? तर सीपी मुंबई बॉईजचं कारागृह कधी सुरू होईल, बॅट्समन कधी सुरू होईल? मुलींसाठी सुद्धा एक विषय महत्त्वाचा होता, तो म्हणजे मुलींना शेवटची संधी कधी भेटेल? अशा पद्धतीने वेगवेगळे प्रश्न होते सर्वांचे, ते परत एकदा आज क्लिअर करणार आहे. आणि वारंवार मेसेज पडतात, तुमचे प्रश्न होते त्याच्यावरती उत्तर देणं गरजेचं आहे, बरोबर. सो चॅनलवर सुरुवातीला नवीन असाल तर एक विनंती करतोय की आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला डे बाय डे भेटत राहील. सो तुम्ही बघायला गेलं तर अकरा ते सतरा बासष्ट हजार मुलं, बासष्ट हजार नंतर कालपासून एक काल दुपारपासून वेळापत्रक आलेलं आहे, पुढचं प्रवेशपत्र यायला सुरू झालेले आहेत. एकवीस तारखेपर्यंतचे हॉल तिकीट हे आलेले आहेत, अजून सुद्धा तीन चार दिवसाचं हॉल तिकीट पेंडिंग आहे. सो अशा पद्धतीनं जे काही सतरा नंतरचं चोवीस तारखेपर्यंत जे सेकंड सत्र आहे मुलांसाठी, बॉईजसाठी सीबी मुंबई पोलीस भरतीचं सांगतोय ते आहे. सेकंड सत्र कमीत कमी पंच्याहत्तर ते ऐंशी हजारपर्यंत झालं आणि जुने बासष्ट हजार तर जवळजवळ एक लाख चाळीस हजार ते एक लाख पन्नास हजार मुलांचं दुसऱ्या सत्रासोबत पहिलं सत्र आणि दुसरं सत्र मिळून जवळजवळ एक लाख चाळीस हजार ते दीड लाख पर्यंतचा आकडा हा पूर्ण होणार आहे. आता विषय राहिला सर हे कधी संपेल, तर तुम्हाला सांगितलं दुसरं सत्र जर एक चाळीसचं असेल तर तिसऱ्या सत्रामध्ये हे जे काय तुमची पोलीस भरती आहे मुंबईची ती पूर्णपणे संपू शकते, कारण की तिसऱ्या सत्रामध्ये आकडा वाढवण्याची शक्यता जोरात आहे आणि दुसऱ्या सत्रामध्ये सुद्धा आकडे मॅनेजमेंटसाठी सुरू आहे, म्हणजे बॅलन्स करायचे. एकदम तिसऱ्या सत्रामध्ये जास्त जाण्यापेक्षा थोडेसे त्यातले परत दुसऱ्या सत्रामध्ये घेऊन जे काही आठ हजार पाचशे होते, जे काही नऊ हजार पाचशे होते तिथं दहा हजार एका ग्राउंडवरती घ्यायला येणार का याच्यावरती विचार नियमन चालू आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीनं सीपी मुंबईचं पोलीस भरतीबद्दल जे काही बॉईजचा विषय होता अकरापासून ते सतरापर्यंतचा आणि तिथून पुढं दुसरं शेड्यूल जे आहे त्याची पण इन्फॉर्मेशन तुम्हाला मी दिलेली आहे. त्याचबरोबर आता मुलांचे प्रश्न होते की सर मुंबई सीपी मुंबईचं कारागृह कधी सुरू होईल, तर सीपी मुंबईचं कारागृह हे ऑगस्टच्या लास्टच्या दोन तीन दिवसामध्ये किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमचं जे कारागृह आहे किंवा बॅट्समन असेल या दोन्ही गोष्टी होऊन जाणार आहेत. आता विषय परत आणि येणार मुलांचा की हे किती दिवसात संपेल, तर कारागृह आणि बॅट्समन या गोष्टी जास्तीत जास्त सहा दिवस किंवा हा पाच ते सहा दिवसात ह्या दोन्ही गोष्टी संपून जातील.
C P Mumbai batsman, C P Mumbai कारागृह बॉईज या दोन्ही गोष्टी सुद्धा सहा दिवसामध्ये संपून जातील, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे त्याला जास्त दिवस लागणार नाहीये, पाच ते सहा दिवस म्हटलं तरी चालेल. ठीक आहे. सो अशा पद्धतीने मुलांचा विषय सर हे कधी संपेल, कॉन्स्टेबल कधी संपेल, तर लास्ट वीक ऑगस्ट किंवा जास्तीत जास्त पै दोन आज सप्टेंबरचे एक दोन तारीख त्याच्या आतच, आणि त्यानंतर चार पाच दिवसामध्ये कारागृह आणि बॅट्समन मुलांचं ग्राउंड संपणार आहे. ठीक आहे. आता विषय झाला त्या पद्धतीनं. तर आता सेकंड सत्रातील जे मुलांचं हॉल तिकीट आहे ते अजून पण काही मुलांचं यायला नाही, वेळापत्रक यायला नाहीये. लक्षात घ्या, आज पंधरा ऑगस्ट आहे, डिपार्टमेंटचे लोक पंधरा ऑगस्टमध्ये बिझी असणार आहेत, पण ग्राउंड सुरू आहे याची नोंद घ्यायची आहे. ग्राउंड सुरू आहेत, पंधरा ऑगस्ट जरी असला तरी ग्राउंडला सुट्टी दिलेली नाहीये. एकोणीस जुलैपासून आज सगळ्यात कोणत्याही पद्धतीनं रिशेड्यूल नाहीये किंवा ग्राउंड पुढे गेलेलं नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ग्राउंड जरी पंधरा ऑगस्ट असला तरी सुद्धा ग्राउंड हे कंटिन्यू सुरू आहे याची नोंद घ्यायची आहे. आज दिवसभरात जवळजवळ नऊ हजार ते नऊ हजार पाचशे मुलांचं फिजिकल सकाळी पाच वाजल्यापासून सुरू झालेले आहे याची नोंद घ्यायची आहे. ही झाली मुलांच्या बद्दल सूचना. ज्यांचं हॉल तिकीट यायला नाही त्या मुलांना सुद्धा सूचना देतो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यांचं हॉल तिकीट आज दुपारपर्यंत येऊन जाईल. दुसरी गोष्ट, वेळापत्रक आज दुपार किंवा संध्याकाळपर्यंत येऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. मग लगेचच कळेल आपल्याला की दुसरे सत्र किती मुलांचं घेतलंय आणि तिसरं सत्र किती मुलांचं असणार आहे. अशा पद्धतीने पूर्ण नियोजन जे मुलांसाठी असेल ते सांगितलेलं आहे. आता विषय अशा पद्धतीनं की सीपी मुंबईचं जे काय ड्रायव्हरचं आहे शेवटची संधी ते कधी देतील मुलांसाठी, आणि ड्रायव्हरचं ग्राउंड संपलेलं आहे, तुम्ही बघितलेलंच आहात. ड्रायव्हरचं जी संधी आहे शेवटची ती या सोळापासून ते वीस तारखेपर्यंत देण्याची शक्यता आहे. सोळापासून वीस तारखेपर्यंत देण्याची शक्यता आहे. का बरं? आता चालकचं ग्राउंड चालू आहे आणि चालकच्या ग्राउंडच्या काही मुलांचं सुद्धा जर सॉरी आता सीपी मुंबईचं कॉन्स्टेबलचं चालू आहे, तर कॉन्स्टेबलचं ग्राउंड सुरू असताना चालकचं जर दिलं तर त्यात ती मुलं डबल डबल होऊ शकतात, म्हणून थोडंफार निर्णय घेण्याची शक्यता थोडंफार मागं झालेली आहे. नाहीतर अगोदर जसं मुलींचं झालं तसं लगेचच झालं असतं. ओके, त्या पद्धतीनं आता गोष्ट म्हणजे सतरा ते वीस च्या दरम्यान जे ड्रायव्हरचं रिशेड्यूल आहे किंवा ड्रायव्हरची शेवटची संधी आहे ती शंभर टक्के देण्याची शक्यता आहे. आता विषय राहिला मुलींचा. मुलींचं ग्राउंड हे संपत आलेलं आहे आणि ह्याच्या आधी पण मी तुम्हाला सांगितलं होतं की मुलींचं ग्राउंड झाल्या झाल्या तिथं मुलांचं ग्राउंड चालू होणार आहे. आणि हे फक्त एकमेव मी सांगितले महाराष्ट्रामध्ये, बाकी कोणीच सांगायला नाहीये. मुलींचं ग्राउंड संपत आलेलं आहे. या दोन चार दिवसामध्ये मुलींचं ग्राउंड सगळं ओव्हरऑल सगळं रिशेड्यूल देऊन जे काय बॅट्समनची शेवटची संधी असेल, कारागृहची शेवटची संधी असेल, कॉन्स्टेबलची शेवटची संधी असेल मुलींसाठी, ती सुद्धा या दोन तीन दिवसामध्ये पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. चौदा तारखेला शेवटची संधी ड्रायव्हर एकदम पूर्ण झालेला आहे, ते सगळं क्लोज झाले. त्या पद्धतीनं काही ट्रान्सजेंडरचं सुद्धा जे काही फिजिकल आहे तर चौदा तारखेला झालेलं आहे. एकंदरीत बारा ट्रान्सजेंडरचं फिजिकल हे बारा तारखेला पूर्ण झालेलं आहे. या झाल्या पाठीमागच्या गोष्टी. मुलींना रिशेड्यूल कधी भेटेल? सीपी कॉन्स्टेबलच्या मुलींना जे काही हे आहे शेवटची संधी कॉन्स्टेबलची किंवा बॅट्समनची किंवा कारागृहची तिन्हींची सुद्धा एका दिवसात असणार आहे, लक्षात ठेवायचं, वेगवेगळ्या डेट नसणार आहे. परत सांगतो मुलींसाठी सीपी मुंबईच्या की तिन्ही डेट ज्या आहेत तुमच्या त्या एकसारख्या असणार आहेत, अजिबात मागं पुढे नसणार. एका दिवशी तिन्ही घटक जे राहिलेली शेवटची संधी आहे ते एकाच वेळी एकाच दिवशी पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. मग हे डेट कधी येईल तर सोळा ते अठरा या दरम्यान अंदाज आहे की त्यांचं फिजिकल जे आहे उर्वरित राहिलेल्या रिशेड्यूलचं सांगतोय, शेवटची संधी महिला पोलीस सगळे घटक, ओके, फक्त ड्रायव्हरला शेवटची संधी दिलेली होती, पण बाकीचे जे घटक आहेत त्यांना सोळा ते अठरा किंवा सोळा ते एकोणीसच्या दरम्यान त्यांना एक शेवटची संधी भेटून जाईल, याची नोंद घ्यायची आहे. आता मुलांसाठी खूप महत्त्वाचं की मुलींचं संपल्यानंतर मग तिथं काय चालू होईल हे गोष्ट खूप महत्त्वाची आहे, लक्षात ठेवायचं. याच्यावरती मी वेगळं मार्गदर्शन तुम्हाला करेनच, पण आताच्या घडीला ज्या दो दोन तीन गोष्टी होत्या सीपी मुंबई बॉईजसाठी कधी संपेल, कारागृह कधी चालू होईल, बॅट्समन कधी चालू होईल, तर कारागृहाच्या अगोदर जर बॅट्समनची संख्या ही कमी असणार शंभर टक्के कारागृहापेक्षा, तर ते बॅट्समन पहिला घेऊ शकतात. त्या पद्धतीनं बॅट्समन झाले की लगेचच कारागृह. बॅट्समन म्हणजे दोन दिवसाचा दोन दिवसात बॅट्समन होतील असं मला वाटतंय. मुंबई सीपीचे बॉईजचे दोन दिवसात का बॅट्समन होईल आणि तीन ते चार दिवसामध्ये, तीन दिवसामध्येच म्हणा कारागृह संपून जाईल, याची नोंद घ्यायची आहे मुलांसाठी. महिलांचा काही विषय संपलेलाच आहे, त्यामुळे टेन्शन काय घ्यायची गरज नाही. आता विषय राहिला पुण्याचा एक विषय आहे मध्येच, तर पुणे कारागृहाचा विषय अशा पद्धतीने आहे की पंधरा ऑगस्ट नंतर त्यांची घेण्याची इच्छाशक्ती होती किंवा नियोजन होतं. आता पंधरा ऑगस्ट आजच आहे, आज नंतर प्रॉपर एकदा डेट घेतो पुणे कारागृहाची की कधी सुरू होईल आणि त्याच्यावरती तुम्हाला मला माहिती मिळाल्यानंतर लगेच तुम्हाला इन्फॉर्मेशन देईल की पुणे कारागृहाचा कधी विषय होईल. तर वीस माझ्या मते तर सतरापासून वीसच्या दरम्यान पुणे कारागृह सुरू होण्याची शक्यता या दोन तीन दिवसामध्ये पण सुरू होण्याची शक्यता आहे, लक्षात ठेवायचं. बाकी घटक पूर्ण होत आलेले आहेत सीपी मुंबईचे, सॉरी सीपी एस पी पुणेचे, त्यामुळे टेन्शन काय घ्यायची गरज नाही आहे. ज्या काही गोष्टी क्लिअर आहेत त्या पहिला विचारून घेतो, वरती ऑफिशियल इन्फॉर्मेशन घेतो आणि मगच तुमच्यापर्यंत पुण्याची परत एकदा अपडेट देण्याचं काम मी करून जाईल. ठीक आहे. सो अशा पद्धतीनं जे काही मुंबईचा आणि पुण्याचा विषय होता तो पूर्णपणे तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. कारण की ह्या जे डेट सांगतो त्या डेट परफेक्ट असतात, फक्त एक दोन दिवस मागं पुढे होऊ शकते आणि मुलांना अलर्ट होता आलं पाहिजे की बाबा हां पुढे अजून दहा दिवसात सरांना सांगेल अशा पद्धतीनं. तर आपल्याला जर गेले असतील, आपलं जर कॉन्स्टेबलचं ग्राउंड गेला असेल तरी सुद्धा आपल्याकडे कारागृहाची एक संधी आहे, बॅट्समनची सुद्धा संधी आहे. अशा पद्धतीने दोन तीन संधी आहेत सर सांगतात आपल्याला. यावेळेस वर्दी पाहिजे असेल तर अशा पद्धतीनंच प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या काही दिवसांमध्ये वर्दी सुद्धा अंगावर चढेल. दुसरी गोष्ट, ज्या मुलांना संधी गेले, हताश झालेत, पूर्णपणे नैराश्य आहेत, त्या मुलांसाठी ही गोष्टी जी आहेत, ही जी पोलीस भरती असेल आताची, आताच्या भरतीमध्ये ज्यांना खरंच गरज आहे, खरंच वर्दीची सुद्धा गरज आहे, फॅमिलीला सुद्धा गरज आहे, स्वतःला सुद्धा गरज आहे, त्या मुलांनी हे ते म्हणण्यापेक्षा आहे ते घ्या.
हे ते म्हणण्यापेक्षा आहे ते घ्या आणि त्याच्यावरती आपला उदरनिर्वाह सोबत जे काही जवान म्हणून कामं असतात ते करण्याची संधी तुम्हाला या कारागृह माध्यमातून किंवा बॅट्समनच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे, लक्षात ठेवायचं. सो खूप महत्त्वाची संधी आहे, कुणीही दौडू नका. या संधीचं सोनं करायचं आहे, कसं करायचं हे तुमच्या हातात आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला वर्दी पाहिजे असेल, नैराश्य न होता परत उठायचं आहे. तोच फिजिकल, तेच स्टॅमिना असेल, तीच इच्छाशक्ती असेल, तोच आत्मविश्वास असेल आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये तीच वर्दी जी तुम्हाला हवी होती ती तुमच्या अंगावर असेल. त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय होता की या तिन्ही चार घटक जे सांगितले, मुलींचा, मुलांचा, मुलींचा, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत क्लिअर केलेल्या आहेत. कुणीही घाबरून जाऊ नका. हॉल तिकीटच्या बाबतीत, वेळापत्रकाच्या बाबतीत, परत टाइम टेबल जे सांगतोय पुढचं हे त्याच पद्धतीने होणार आहे, थोडंफार मागं पुढे होऊ शकते, लक्षात घ्या. फक्त मुलींच्या ठिकाणी मुलांचं चालू झालं की मग जे शेड्यूल होतं पुढचं मी सांगत होतो सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत जाईल, ते एवढा वेळ लागणारच नाहीये, ते आत येऊन जाईल. आणि इकडं नऊ हजार, इकडं नऊ हजार, अठरा हजार मुलं पर डे, अठरा हजार मुलं पर डे लक्षात ठेवा. दहा दिवसात जरी ग्राउंड झालं तर कमीत कमी एक लाख ऐंशी हजार मुलांचं फिजिकल पूर्ण होते, दोन्ही ग्राउंड होते दहा दिवसात एक लाख ऐंशी हजार पेक्षा जास्त. ठीक आहे. सो खूप महत्वाचा विषय होता की सर कशा पद्धतीने आहे नियोजन सांगा प्लीज. पुढचा विषय सारखे मेसेज पडत होते, त्या विद्यार्थ्यांना मी सूचना दिलेल्या आहेत आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. सगळा विषय परत परत मी कोणालाही या बाबतीत रिप्लाय देत बसणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. खूप महत्वाचा विषय होता, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघितलाच असेल. त्याच पद्धतीनं काल हॉल तिकीटच्या बाबतीत सूचना पण दिलेल्या आहेत. हॉल तिकीट कोणाकोणाचं आलेलं आहे, किती तारखेपर्यंत आलेलं आहे, कसं डाउनलोड करायचं, अशा पद्धतीनं सगळे विश्लेषण पूर्ण दिलेलं आहे. हॉल तिकीट रिडिंग पण करून दाखवलेलं आहे. या व्हिडिओच्या पाठीमागं एक आयकॉन येईल, दोन त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही व्हिडिओ बघू शकताय. ठीक आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर विनंती करतोय की चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच ऑफिशियल इन्फॉर्मेशन तुम्हाला दिवसेगणित मिळत राहील. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या शेवटच्या संधीमध्ये किंवा शेवटच्या घटकामध्ये ज्या ज्या मुलं आहेत ज्यांचं फिजिकल राहिले त्या त्या सर्व मुलांना मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देतोय. लक्षात ठेवा, आत्ता नाही तर कधीच नाही. त्यामुळे ही शेवटची संधी म्हणून जीव ताणून द्यायचा आहे. शंभर टक्के द्या फिजिकल किंवा शंभर टक्क्यापेक्षा जास्त द्या आणि तुम्ही काय करायचं, वर्दीवर स्वार व्हायचं आहे. फक्त मुंबईचं वातावरण थोडं दमट आहे, लक्षात ठेवा. हीट आहे जोरात, त्यामुळे पाणी असेल आणि पाठीमागे जो आहार सांगितला, डाएट सांगितलाय तो त्याच पद्धतीने घेऊन यायचा, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? कोणीही टाइमपास न करता येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला वर्दी मिळवायची आहे. त्यामुळे सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि परत एकदा पंधरा ऑगस्ट निमित्त स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या ऑनलाईन ऑफलाईन बॅच प्लस आठ जवळजवळ तेवीस हजार विद्यार्थी जे आता पूर्ण झाले युट्यूबवरती, त्या सर्वांना सुद्धा त्यांच्या फॅमिलीला सुद्धा आपल्याकडून, मॅडमांच्याकडून, डिपार्टमेंटकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.